दादाशेठ कचरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं करावं तेवढं अभिनंदन कमीच आहे. बोला बाळूमामांच्या नावानं. मान्य श्री दादाशेठ कचरे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळीमेंढी महामंडळाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय सर बाळासाहेब किसवे यांनाही विनंती केली की सर, आपण आमच्या घरी यावं. या ठिकाणी संत सद्गुरू बाळूमामा यांची पालखी आज आमच्या घरी येणार आहे आणि ते दोघे मित्र आहेत. मित्रांना या ठिकाणी सांगितल्यामुळे किसवे साहेब वेळात वेळ काढून व्यस्त वेळापत्रकातून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी देखील संत सद्गुरू बाळूमामा यांच्या पालखीचं दर्शन घेतलेलं आहे. विशेष म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळीमेंढी महामंडळाचे बाळासाहेब किसवे हे उपाध्यक्ष आहेत आणि खऱ्या अर्थानं शेळीमेंढी महामंडळाचा अध्यक्ष कोण आहे तर संत सद्गुरू बाळूमामा हेच अध्यक्ष आहेत. आज त्या महामंडळाला अध्यक्ष नाही आहे, पण संत सद्गुरू बाळूमामा हेच अध्यक्ष आहेत असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरू नये. कारण शेळीमेंढी महामंडळाची स्थापनाच शेळ्यांचं आणि मेंढ्यांचं जतन व संवर्धन करण्यासाठी करण्यात आलेले आहे आणि त्यामुळं ही स्थापना ज्या उद्देशानं केलेली आहे तो उद्देश खऱ्या अर्थानं जर कोणी आपल्या आयुष्यामध्ये आचरणात आणलेला असेल तर तो संत सद्गुरू बाळूमामा यांनी आणलेला आहे. म्हणून तर आज एका बग्ग्यामध्ये साधारणपणे 5 ते 7 हजार बकरी आहेत, शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत आणि अशी 5 ते 7 हजार शेळ्या मेंढ्या असणारे जवळपास 19 बग्गे, बरोबर ना? पूर्वी 18 होते, 19 बग्गे या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. 7,000 गुणिले 19 करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मेंढरांचा हा प्रपंच, त्यांच्या मेंढरांचा हा संसार किती दांडगा आहे ते. आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती शेळ्या मेंढ्यांचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम संत सद्गुरू बाळूमामा यांनी केलेलं आहे आणि संत सद्गुरू बाळूमामा यांनी जिवंत समाधी घेतलेली आहे, त्यामुळे आज देखील ते हयात आहेत आणि त्यांचे जे अनुयायी आहेत ते अनुयायी संत सद्गुरू बाळूमामा यांची शिकवण आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारत आहेत आणि ते संत सद्गुरू बाळूमामा यांचा विचार, त्यांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जात आहेत. म्हणून तर लाखो मेंढरं आज या बग्ग्यांच्यामध्ये पाहायला मिळतात आणि तोच धागा पकडून मी या ठिकाणी आदरणीय केसवे सरांना बोलतं करण्याचा प्रयत्न करतोय. केसवे सर, मी म्हणतोय ते खरं आहे का? संत सद्गुरू बाळूमामा यांनी शेळी मेंढी महामंडळाचंच काम केलेलं आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नाही. काय सांगाल?
100% पांढरे साहेब, की सद्गुरू संत बाळूमामा, बाळूमामा ह्या महाराष्ट्राला एक मोठा आदर्श आहे की अनेक श्रीमंत उच्चभ्रू लोकांचा देव असतो. तो देव हा कसा असतो तुम्ही एक विचारवंत आहात, तुम्हाला माहिती आहे. परंतु इथल्या सामान्य लोणारी असेल, धनगर असेल, रामोशी असेल, मी स्पेसिफिक या जातींचा का उल्लेख करतोय की ज्या परिसरात बाळूमामाचा वावर झाला, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, ज्या परिसराच्या पदस्पर्शाने बाळूमामाच्या पावन झालेला हा परिसर. कारण बाळूमामांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये संत बाळूमामा ही उपाधी बाळूमामाला लागण्याचं कारण असं आहे, बाळूमामांनी या समाजामध्ये जे अंधश्रद्धा असतील, बाकीच्या गोष्टी असतील, यांना एक चांगलं उजाळा देण्याचं, प्रबोधन करण्याचं काम आणि प्रत्येक माणसामध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम आदरणीय संत बाळूमामा यांनी केलेलं आहे. तुम्ही म्हणताय या महामंडळाचे अध्यक्ष बाळूमामाच आहेत, अहो उपाध्यक्षसुद्धा काय, ही सगळं चालवणारा, हे जगाचा राडगाडा चालवणारा हा बाळूमामाच आहे. बाळूमामाच्या नावानं तुम्ही जेव्हा चांगभलं म्हणता तर त्याच्यात हे सगळं काही सामावलेलं आहे, सौख्य सामावलेलं आहे, सुख सामावलेलं आहे. आणि आत्ताच विशाल शेठ कचरेंच्या, विशाल दादाशेठ कचरेंच्या घरी आपण आलो आणि दादाशेठकडे भेटताना मला एक दादाशेठ माझे मित्र आहेत, ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं समाजाचं काम करतात. परंतु मला एक दादासाहेबांचा आज एक मोठा गुण असा बघता आला की त्यांच्या ज्या परिवाराला, म्हणजे खरंच म्हणतात जो परिवार भक्ती संप्रदायाशी आणि जो देवाशी लीन असतो त्या संप्रदायाचं निश्चितपणे दैदिप्यमान यश आणि साम्राज्य आपोआप उभं राहतं. तद्वतच दादा कचरेशेठचा हा जो वैभवाचा गाडा पुढे चालू आहे त्याच्या पाठीमागं साक्षात बाळूमामाचं प्रचंड मोठं असं योगदान आणि बाळूमामाचा आशीर्वाद आहे. कारण बाळूमामाची जो भक्ती करेल तो या देशामध्ये अत्यंत सुखी आणि समाधानी राहतो. कारण बाळूमामा निरपेक्ष हा संत आहे. म्हणजे संताचा महिमा बहुदुर्गम, झाली बहुदुदड, जरी गाय म्हैस तरी ना हो एक कामधेनू. हे जसं संताचं म्हणणं आहे, किती जरी गाय म्हैस किती जरी दुभती झाली, 50 लिटर 100 लिटर दूध दिली तरी संताचा महिमा हा प्रचंड मोठा असतो. म्हणून संत एवढं मोठं होऊ शकत नाही. तसं म्हणून जे दादाशेठ कचरेंनी जो संताचा त्यांच्या आजोबापासून बाळूमामाचं जे काही हे तोरण बांधलेलं आहे आणि आत्ता ते तोरण पुढं चालू ठेवण्याचं काम त्यांचे बंधू असतील, त्यांचे चुलत भाऊ असतील की गावातली सगळी मंडळी असेल, हे सगळं. आणि विशेष मी तुम्हाला उल्लेख करतोय की बाळूमामाच्या संदर्भात बकरी पालन करत असताना या ठिकाणी अनेक लोकांनी, अनिसवाले असतील, बाकी काही मंडळी असतील, या सगळ्यांकडून एक अंधश्रद्धेचा बाजार आहे असं बोललं जातं. पण मला इथं जबाबदारीनं सांगायचं आहे, एक संस्कृती जपण्याचं आणि संस्कृतीचा ठेवा ठेवण्याचं काम बाळूमामाच्या या 19 बग्ग्यामधून केलं जाते. बाळूमामाची जी बग्गे राज्यभर फिरतात, हा 15वा बग्गा असेल किंवा हा 17वा बग्गा असेल, या बग्ग्यातून संध्याकाळी सगळे मेंढपाळ फिरून आल्याच्या नंतर संध्याकाळी गावातली सगळी लोकं जमतात आणि त्या लोकांच्या ठिकाणी सगळ्यांना प्रबोधन केलं जाते. बाळूमामाची आरती होते आणि बाळूमामाचं महात्म्य सांगितलं जाते. त्या ठिकाणी सदाचार सांगितला जातो, त्या ठिकाणी चांगल्या गोष्टी सांगितल्या जातात, संसार कसा करावा हे सांगितलं जाते. म्हणून मला इथं सगळ्यांना सांगायचं, हे अंधश्रद्धेचा विषय नाही. मुळात बाळूमामा हे पांडुरंग भक्त आहेत, बाळूमामा हे विठ्ठल भक्त आहेत. विठ्ठल बिरदेव पट्टण कडोली असेल, या सगळ्या परिसरातला विषय असेल, म्हणजे मुळामध्ये बाळूमामाचा जर महात्मा करायचा असेल, म्हणजे महात्म्य सांगायचं झालं असेल तर बाळूमामा विठ्ठलाच्या भक्तीतून, म्हणजे बाळूमामा विठ्ठल असतील तर बाळूमामाचा मांसाहाराचा सुद्धा विषय हा दूर जातो. परंतु या परंपरेमध्ये खानपान, कारण बकरीमध्ये वाढ झाली पाहिजे आणि येणाऱ्या माणसाला त्या बकरीचं पालन करत असताना काही बकरींना सुद्धा त्या ठिकाणी लोकांना हे केलं पाहिजे, कारण इथली संस्कृती अत्यंत महत्त्वाची जपली पाहिजे. त्यासाठी ही संस्कृती जपण्यासाठी या बग्ग्याच्या माध्यमातून मी शेळी मेंढी महामंडळाचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो, आगामी काळात हे बाळूमामाचे बकऱ्या, कारण मी शेळी मेंढी संवर्धन आणि विकास यासाठीचं हे महामंडळ आत्ता पांढरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ह्याचं संवर्धन करण्यासाठी आणि यांचं संरक्षण करण्यासाठी हे माझं उपाध्यक्षपद मी समर्पित करतोय बाळूमामाच्या चरणी. त्याचं कारण असं आहे की मी घाटल्यामध्ये बाळूमामाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी घाटल्याच्या मंदिरामध्ये सुद्धा काही प्रश्न निर्माण झाला असताना ते मिटवण्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून मी प्रयत्न करतोय. घाटल्यामधल्या बाळूमामाचं दर्शन घेतलं आणि दादासेठ मला महामंडळाचं उपाध्यक्ष भेटलं, म्हणजे माझ्या उपाध्यक्षाच्या पाठीमागं सुद्धा बाळूमामाचा साक्षात्कार आहे. म्हणून बाळूमामाचं जे काही कचरे सेठनी जे काही बाळूमामाचं महात्म्य या ठिकाणी करतात, त्यांनी आत्ता मला आनंद वाटला की धनगर समाजात आणि या समाजात असणारा लोणारी रामोशी हा भटका समाज आहे, नंदीवाला गोसावी सगळ्या या पट्ट्यात असणाऱ्या या करगणी परिसरामध्ये आज या ठिकाणी एक त्या अहंकारींचं त्यांनी मोठं प्रबोधन मांडलं. प्रबोधन काय मांडलं, मला अत्यंत आनंद वाटला की आज देशामध्ये सगळ्यात जर मोठी समस्या माझ्या समाजात, धनगर समाजात, बहुजन समाजात जर मोठी समस्या असेल तर ते सासासुनाचा संबंध असेल, ते घरातल्या, कारण त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी सगळ्या गोष्टी याचं ट्रेनिंग घेतलं जातं, सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण दिलं जातं आणि तेव्हा ते प्रशिक्षण करून ते पूर्ण आपलं काम, व्यवसाय असो काही असो, ट्रेनिंग घेऊन सुरू करतो. परंतु लग्न एक असा संस्कार आहे, त्या लग्नामध्ये कुठलंच ट्रेनिंग दिलं जात नाही, मुलीला ट्रेनिंग दिली जात नाही. तू सासू घरी जाणार आहे, सासू वागलं पाहिजे, आईसोबत असं वागलं पाहिजे, नंदेशी असं वागलं पाहिजे, जावेशी असं वागलं पाहिजे, धीराशी असं वागलं पाहिजे. पण दादासेठ तुम्ही जे काही प्रबोधनाचा कार्यक्रम घेतात, माझ्या डोक्यामध्ये आगामी काळात तोच विषय आहे. समाजामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या घरातल्या बहिणीला, कारण आपली बहीण काय म्हणते, माझ्या आईचं माझ्या वडिलाचं सगळं चांग भलं होऊ दे, पण ज्या दिवशी खऱ्या अर्थानं घरात येणारी सून माझ्या सासू सासऱ्याचं चांग भलं होऊ दे जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्या समाजाची उन्नती होत नाही. मला इथून दादासाहेब हा एक संदेश द्यायचा आहे की धनगर समाजातल्या, लोणारी समाजातल्या, रामोशी समाजातल्या या छोट्या छोट्या समाजातल्या सगळ्या समाजाला मला द्यायचं आहे.
इकडे उभा राहा.
घरातल्या म्हाताऱ्या आणि जे घरात वृद्ध झालेल्या सगळ्या पुरुषाला असेल, महिलाला असेल, जपण्याचं काम नव्या सुनानी करावं, कारण उद्या तुम्ही सासू होणार आहे. पण तुम्हाला संदेश देतोय आणि मुलांनासुद्धा चांगल्या पद्धतीनं कुठल्याही व्यसनाला बळी न पडता एक चांगला अभ्यास करून, अभ्यास नसेल तर उद्योग करून या सगळ्या पद्धतीनं उन्नती करण्याचं काम करावं असं मी आवाहन करतो. आणि आगामी काळात दादासेठ तुम्हाला मी इथं आश्वस्त करतोय की या मेंढपाळाच्या, कारण माझी निवड ही अत्यंत सामान्य घरातून झालेली आहे आणि म्हणून मी कुठल्याही 5 स्टारमधून जन्माला आलो नाही. मी सुद्धा एका म्हणजे मेंढपाळाच्या बाळूत्यात जन्मलेला आहे, त्यामुळे माझा ते बाळूतं अजूनही सुकलेलं नाही, तसंच कायम ठेवून मी माझ्या गाडीमध्ये माझ्या बॅगेत ठेवून जपणारा माणूस मी आहे. म्हणून या ठिकाणी या आगामी काळामध्ये धनगर समाजाच्या वाड्या वस्त्यावरती ज्या ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत आणि धनगर समाजासोबत असणाऱ्या वंचित भटक्यांचा सुद्धा विकास करण्यासाठी या पुढच्या कालावधीत अगदी वडार असेल, पालावरचा रामोशी असेल, आदिवासी असेल, नंदीवाला असेल, गाडीवाला असेल, जोगी असेल, कैकाडी असेल, पात्रुडा असेल, सकाळी सकाळी ओरडणारा पांगुळ असेल, ही सगळी छोटी छोटी माणसं जी आहेत ना, जोशी आडेल, कुडमुडे जोशी असेल, पोतराज असेल, या सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं काम आदरणीय संवेदनशील मुख्यमंत्री महोदयांनी मला दिलेलं आहे आणि ते नक्कीच बाळूमामा मला आशीर्वाद देईल, कारण बाळूमामा या सगळ्यांचा देव आहे, या वंचिताचा देव आहे. तो उच्चभ्रू पेढा खाणारा किंवा उच्चभ्रू सोन्याचं मडून घेणारा हा देव नाही, हा गरिबाचं नैवेद्य घेणारा, भाकरी खाणारा, चटणी खाणारा, ठेचा खाणारा हा बाळूमामा आहे. त्याच बाळूमामाच्या कुळातला मी आहे. त्यामुळं बाळूमामांनी मला संदेश जो दिला आहे आणि जी जी बुद्धी बाळूमामा मला देतील निश्चितच आगामी काळात सुद्धा बाळूमामा सगळी बुद्धी मला चांगली देतील आणि या समाजाचं सुद्धा बाळूमामाच्या चांग भल्याबरोबर या समाजाचं सुद्धा चांग भलं करण्याचं काम माझ्या हातून होईल अशी मी बाळूमामा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
निश्चितच बोला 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 बाळमामांच्या नावानं.
चांग
संरक्षणासंदर्भात.
हा, मी आता हे सगळं तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीनं हे जे बग्गे आहेत, बग्ग्यांच्या संदर्भात मला कचरे दादांनी सांगितलं की या ठिकाणी असं असं अनेक समस्या असतात. दादासाहेब, मला जाणीव आहे की हे खूप सगळं काम चांगलं करत असताना काही समाजात विकृत मंडळी असतात, याची निश्चित मला खूप चांगली जाणीव आहे. म्हणून आगामी काळामध्ये या सरकारच्या माध्यमातून या सगळ्याच्या बग्ग्यामध्ये असणाऱ्याला संरक्षणासाठी हत्यार देण्याचं काम असेल, मेंढपाळांना हत्यार देण्याचं कामाचा पहिलं काम जर असेल तर सरकार आमचं महायुतीचं आल्यानंतर पहिलं काम ते मी करणार आहे.
थांब म्हणा, थांब म्हणा.
त्याचं कारण असे आहे, मेंढपाळांच्या संरक्षणासाठी स्वतंत्र हत्यार असेल आणि आता हे दुसरे मेंढपाळसुद्धा आपले जे जगायला जातात सगळीकडे, दिवाळीच्या नंतर निघतात, कार्तिक यात्रेनंतर महाराष्ट्रभर, या मेंढपाळांना सुद्धा एक पेंडाल ताडपत्री म्हणजे सैन्यामध्ये पेंडाल सीमारेषेवर पाकिस्तान बॉर्डर असो, नेपाळ बॉर्डर, चीनची बॉर्डर असो, या ठिकाणी आपल्या देशातलं जे सैन्य असते ते पेंडाल मारतं आणि त्या टेंटमध्ये ते सैन्य राहते. त्या पद्धतीचं टेंट या धनगर समाजाच्या या आमच्या सगळ्या मेंढपाळांना सर्वे करून किती तांडे जातात राज्यभर, त्यांना सर्वे करून तो टेंट देण्याचं काम असेल, त्यांना बॅटरी, मोठी बॅटरी देण्याचं काम असेल आणि एखादं छोट्याशा अनुदानावरती म्हणजे 50% 60% अनुदानावरती त्यांना एक असं जाताना ट्रॅक्टर देण्याचं. आता कोंबड्या घोडे या तर असतात, पण त्या कोंबड्या घोडेसुद्धा ट्रॅक्टरमध्ये टाकलं तर हा माझा धनगर समाज सुरक्षित आधुनिक हे बदत चाललेलं आहे, डिजिटल युग आहे. या डिजिटल युगाशी जरी रानावनात राहत असेल तरी या डिजिटल युगाशी कसं जुळवून घेता येईल, जुळवण्याचं काम निश्चितपणे, कारण मी एक वेल क्वालिफाईड <clears throat> उपाध्यक्ष राज्याला दिलेला आहे. माझं एज्युकेशन असल्यामुळं मी काही अडाणी नाही आहे. म्हणून हे आकलन, चांगलं आकलन घेऊन चांगल्या आकलनामध्ये माझ्या समाजाला सामील करून घेण्याचं काम आणि खऱ्या अर्थानं समाजाला याच्यामधून उन्नती साधण्याचं काम या आगामी काळामध्ये करेन. आणि निश्चितपणे या ज्या मेंढपाळावरती किंवा बग्ग्यावरती कुठलंही काही संकट आलं या पुढच्या कालावधीमध्ये हे सरकार त्यांच्यासोबत असेल असं मी इथं आश्वस्त करतो. आणि आगामी काळात आपल्या सगळ्यांची चर्चा करून आपण त्यांच्याशी काय करायचं असेल ते चांगल्या गोष्टी करू. पोलीस संरक्षणाच्या संदर्भात सुद्धा वेगळ्या पद्धतीचं एक GR असेल किंवा <clears throat> एखादं कॅबिनेटमध्ये तशा पद्धतीचं एखादं परिपत्रक काढून त्या पद्धतीचा GR संबंधित पोलीस स्टेशनला एक परिपत्रक काढून राज्यभरातल्या सगळ्या पोलीस स्टेशनला परिपत्रक पाठवून देऊ. ज्या परिसरात मेंढपाळ येईल त्याच्या काही असेल तर त्याला या पद्धतीनं अट्रॅसिटी म्हणजे दलित समाजावरच्या अट्रॅसिटीचे जे काही कलम आहेत त्या पद्धतीने तात्काळ पोलिसांनी त्याला हजर राहावं असे संदेश येणाऱ्या सरकारच्या काळाच्या नंतर या ठिकाणी निश्चितपणे तो GR काढून संबंध महाराष्ट्रातल्या पोलीस स्टेशनला देण्याचं काम मी इथं तुम्हाला करतो असं मी आश्वस्त करतो.
संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मेंढरांचे जवळपास 19 बग्गे या ठिकाणी आहेत.